नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मोटरसायकल अपघातामधील वडनेर येथील प्रकाश सरवदे यांचा मृत्यू, टिप्पर चालकावर गुन्हा दाखल. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. खडी क्रेशरच्या टेम्पो चालकाने मोटरसायकलला धडक दिल्यानं वडनेर तालुका परंडा येथील प्रकाश सरवदे हे गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी टेम्पो चालकाविरुद्ध परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की प्रकाश सरवदे हे मोटरसायकलवरून जात असताना खडी वाहतूक करणाऱ्या टेम्पो जवळा निजाम फाट्याजवळ सरवदे यांच्या मोटरसायकलला धडक दिली. या अपघातामध्ये प्रकाश सरवदे गंभीर जखमी झाले. सरवदे यांना उपचारासाठी दाखल केलं असता त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सत्यजित प्रकाश सरवदे यांच्या फिर्यादीवरून परंडा पोलीस ठाण्यात टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.